पत्रकार हा देशाचा कणा आहे. पत्रकार हा देशाचा चौथा आधारस्तंभ आहे असे जरी म्हटले जात असले तरी भारतीय पत्रकार क्षेत्रामध्ये काम करणारा ग्रामीण व शहरी पत्रकार आजसुद्धा शासकीय योजनांपासून वंचित राहिलेला आपल्याला नेहमी दिसतो आहे. शासन नेहमी पत्रकार बातमीदार, ग्रामीण बातमीदार आणि वार्ताहर यांच्या तोंडाला नेहमीच पाणी पुसताना दिसतो. सरसकट पत्रकारांना ते ग्रामीण असो, शहरी असो, अधिस्वीकृत असो किंवा नसो, सर्वांनी कोरोना पार्श्वभूमीवर लॉकडाऊनमध्ये सुद्धा 18-18 तास प्रत्येक वार्ताहराने, पत्रकाराने, मीडिया प्रतिनिधीने व बातमीदाराने मेहनत घेतलेली आहे. देशभरामध्ये पॉवर ऑफ मीडिया ही पत्रकार संघटना कार्यरत आहे. या संघटनेची गेल्या अनेक वर्षापासूनची एकच मागणी आहे, ती म्हणजे पत्रकारांची, वार्ताहरांची, प्रतिनिधींची शासन दरबारी नोंद व्हावी. मात्र अद्यापही शासन या बाबतीत उदासीन दिसून येते. amravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील 38 वर्षीय तरुण पत्रकार ऋषिकेश वाघमारे यांचे कोविड-19 मुळे amravati येथील कोविड रुग्णालयामध्ये निधन झाले होते. त्यांचे वय फक्त 38 वर्षे इतके होते. त्यांचे पश्चात आई, त्यांच्या दोन लहान मुली आणि गर्भवती पत्नी असा आप्त परिवार आहे. ऋषिकेश वाघमारे यांची आर्थिक परिस्थिती सुदृढ नाही, मात्र आपल्या जीवनाच्या सुरुवातीपासून फक्त पत्रकारितेचा ध्यास घेतला होता. पत्रकारितेशिवाय दुसरे कोणतेही कार्य न केल्यामुळे ते सर्वत्र प्रख्यात होते. 24 तास कामगारावर असणारा पत्रकार अशी त्यांची ख्याती होती. ते मूळचे अंजनगाव सुर्जी तालुक्यातील निमखेड बाजार येथील रहिवासी होते. 6 एप्रिल 2021चे पहाटे 4 वाजता कोरोनाच्या उपचारादरम्यान amravati येथील जिल्हा रुग्णालयामध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या जाण्याचे त्यांच्या कुटुंबियावर नव्हे तर संपूर्ण पत्रकार जगतावर फार मोठा आघात झाला आहे. त्यांच्या मुलीच्या पालनपोषणाची जबाबदारी त्यांच्या पत्नीवर आलेली आहे. शासनातर्फे कोरोना काळामध्ये मृत्युमुखी पडलेल्या पत्रकारांना विमा देण्यात येईल असे महाराष्ट्र राज्य शासनाचे आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी जाहीरपणे व्यक्त केले आहे. त्या अनुषंगाने ग्रामीण पत्रकार असलेले ऋषिकेश वाघमारे यांच्या कुटुंबाला 50 लक्ष रुपयाची मदत देण्यात यावी अशी मागणी पॉवर ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष किशोर आंबेडकर, उपाध्यक्ष महादेव चव्हाण, सचिव अनिल कदम यांच्या आदेशावरून पॉवर ऑफ मीडिया amravati च्या वतीने निवासी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांच्यातर्फे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना करण्यात आली. 12 एप्रिल रोजी निवेदन देतेवेळी पॉवर ऑफ मीडियाचे राज्य संघटक संदीप बाजड, पॉवर ऑफ मीडियाचे उपविभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, पॉवर ऑफ मीडियाचे Vidarbha सदस्य amol nanotkar, डॉक्टर kushal lote, Amravati जिल्हाध्यक्ष umesh lote, Amravati महानगर अध्यक्ष सुधीर गणवीर, उपाध्यक्ष प्रवीण शेगोकार, पवन श्रीवास्तव यांच्यासह ग्रामीण सचिव मीनाक्षी करवाडे उपस्थित होते. यावेळी या निवेदनाला सकारात्मक उत्तर देताना निवासी जिल्हाधिकारी डॉक्टर नितीन व्यवहारे यांनी लवकरच आपण माहिती घेऊन पत्रकारांना योग्य तो न्याय मिळवून देऊ असे सकारात्मक विचार त्यांनी व्यक्त केले. Vidarbha news bureau, Amravati.